पावसाचं पाणी बघ. अरे, गाणी लावली. गेलं. बस गेलं.
Oh my God, it's a sandstorm.
दादा, आपलं नाव पासून सुरुवात
अ, मी सौरभ नवले, माझं वय चौतीस वर्ष. जसं आता काकांनी सांगितलं की बरेच क्रिकेटर्स ह्या ग्राउंडमधनं क्रिएट झालेले आहेत, भारतासाठी खेळले आहेत, मुंबईसाठी खेळले आहेत. त्यापैकी मी शाळेसाठी वगैरे खेळलो. मी लहानपणापासून क्रिकेट शिवाजी पार्क पार्कमध्ये खेळलो. सो त्या काळी माझ्या लहानपणी असा काही इश्यू नव्हता रेड सॉईलचा, कन्सिडरिंग ते आत्ता जस्ट क्रिएट झालं आहे, कारण प्रशासनाकडनं या जे काही उपक्रम आता राबवतात त्यामुळे एक्स्ट्रा रेड सॉईल टाकण्यात आली. सो आधी सगळ्या स्टुडंटसाठी या चिल्ड्रन्ससाठी या आता मोठे माणसं पण इकडे क्रिकेट खेळतात, सो तेव्हा कोणालाही काही त्रास व्हायचा नाही. बट सिन्स म्हणजे माझं कॉलेज वगैरे सगळं संपल्यानंतर मी ऑफिसला वगैरे कमर्शियल या करिअर वाईज चालू केलं माझं काम आणि तेव्हापासून मी पार्कात फिरकलोही नाही आहे, तरी मला हा त्रास होतो आहे, जस्ट because me Shivaji park या एरियामध्ये राहतो. सो घरी बसून पण हा जर रेड सॉईलचा त्रास होत असेल, ते पण माझ्यासारख्या माणसाला, म्हणजे एज ग्रुपच्या माणसाला, तर तुम्ही समजूच शकतात की सिनियर सिटीजन्सला किती त्रास होऊ शकतो. आणि आता जे क्रिकेट खेळतात लहान मुलं, जे शाळेला रिप्रेझेंट करतात या कुठल्या क्लबला रिप्रेझेंट करतात, तर तुम्ही विचार करू शकतात की त्यांना ॲट ऑन ग्राउंड खेळताना किती त्रास होत असेल आणि त्यांच्या चेस्टला या लंग्सला किती इम्पॅक्ट होत असेल. सो एवढीच रिक्वेस्ट आहे की जे काही अननॅचरल प्रकारे रेड सॉईल होत टाकली गेली आहे. त्याचा आपण म्हणजे परत जी आधी जशी कंडिशन आपण जर पार्कला दिली तर त्याने रेसिडेंट्सला पण खूप फायदा होईल आणि जे क्रिकेटर्स आहेत या दुसरे Sports पण जे प्रॅक्टिस करतात त्यांच्या लंग्सला पण काही इम्पॅक्ट नाही होणार. बस मी एवढंच बोलू शकतो. Thank you.
माझं नाव प्रकाश बेलवाडे, मी इथला स्थानिक रहिवासी आहे. मला एक सांगायचं होतं की एम पी सी बीने पंचवीस मार्चला स्पेसिफिक पत्र लिहिलेलं होतं, विदिन फिफ्टीन डेज हे सगळी माती इथून काढा. ज्या अधिकाऱ्यांना काम करायचं नाही आहे ते अधिकारी काम न करण्याचे निमित्त शोधत असतात. त्यावेळी त्यांनी आचारसंहिता निमित्त केलं आणि आज सुद्धा त्यांनी आता आचारसंहिता येण्याची ती वाट बघतायत. आचारसंहिता आली की परत कारण करणार की आता आम्हाला काही काम करता येणार नाही. एम पी सी बी सारख्या संस्थेने आदेश दिल्यानंतर सुद्धा हे काम करत नाहीत. आता आता आमची आता मागणी, हे सगळं ठीक आहे, आता झाला, इथपर्यंत झालं, राजकारण झालं, सगळं झालं. आता माती ओली आहे, आता काढली तर कोणाला त्रास होणार नाही, माती ती उडणार नाही. ही माती ओली असतानाच तुम्ही काढून घ्या सगळी, म्हणजे आता येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा सगळं ड्राय होईल तेव्हा आम्हाला त्रास होणार नाही. आणि अधिकाऱ्यांनी टाइमपास करणं, इथून तिथे फाईल फिरवणं हे टाळावं. आता अशी भरपूर कामं या महानगरपालिकेच्या जी नॉर्थच्या अधिकाऱ्यांनी केलेली आहेत बेकायदेशीरपणे. म्हणजे ज्या दिवशी उद्घाटन मुख्यमंत्री करतात त्या दिवशीच त्या फाईलचं त्या, त्या कामाच्या टेंडरचं ओपनिंग झालेलं असतं. असं इलिगली यांनी कामं केलेली, आम्ही कोण काय बोललो नाहीत. आणि या ठिकाणी आपण बघतो पाच पाच दहा दहा लाखाची कामं पंचवीस पंचवीस तीस लाखांमध्ये हे काम करतायत. या विषयात सुद्धा आमचं काही म्हणणं नाही आता. पण हे या ठिकाणी आता आता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे का नाही करायचं आहे, हा मॅटर एवढा ओपन झालेला आहे, आता यांना याच्यामध्ये मलाही खाता येणार नाही, म्हणून हे लोक या फाईलच्या विषयामध्ये टाइमपास करतायत. आमचा आग्रह आहे तुम्ही माणुसकी म्हणून विचार करावी आणि लवकरात लवकर काम पाऊस सुरू असतानाच माती काढून घ्यावी, नाही तर आम्हाला ह्याचं निवडणुकीच्या दृष्टीने पुन्हा एकदा आम्हाला याचा विचार करावा लागेल.
असं शिवाजी पार्क हे प्राईम लोकेशन मानलं जातं. अनेक राजकीय लोकांचे सभा असतील, मेळावे असतील, मोठ्या प्रमाणात इथे राजकीय घरं पण राजकीय घरं देखील इथे जवळपास आहेत, तरी देखील याची दखल घेतली जात नाही.
हम्म काय रा राजकीय नेत्यांचं दूरदृष्टी असते, त्यांना जवळची दृष्टी नसते. राजकीय नेत्यांना लांबचं फार दिसतं पण समोर घरासमोरचं काही दिसत नाही. त्या अडचणीमुळे ही माती निघत नाहीये. त्यांना जर समोरचं वीस फूट पंचवीस फूट त्यांच्या डोळ्याखाली जो अंधार आहे तो दिसत नसेल आणि त्यांना दोनशे किलोमीटर लांबचं दूरदृष्टी असेल त्याला आपण काय करणार, त्याला आपण त्याच्यावर तुम्ही समजून जा इथल्या स्थानिक नेत्यांना याचं काय महत्व आहे ते.
हा तो प्रॉब्लेम आहे सगळा.
आणि तुमची मागणी काय असणार आहे सर याच्यामध्ये?
आमची मागणी आहे संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करा, इथल्या वॉर्ड ऑफिसरला इथून आधी बदली करा याची. या वॉर्ड ऑफिसरने प्रशासनाला, जनतेला भूलथाप देऊन आम्हाला रिक्वेस्ट करून इथे बदली करून घेतलेली होती की मी इथले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, त्यामुळे मला इथं ट्रान्सफर द्या. आल्यापासून त्या वॉर्ड ऑफिसरच्या नेतृत्वामध्ये एकही चांगलं काम झाले नाहीये. उलट शिवाजी पार्कमध्ये फूड स्टॉल सुरू झाले आहेत, खाऊ गल्ल्या सुरू झालेल्या आहेत, बेकायदेशीर बांधकामं सुरू झालेली आहेत आणि सगळ्या प्रकारच्या दबावांना येणारा वॉर्ड ऑफिसर आहे. असा वॉर्ड ऑफिसर आम्हाला नको आणि येत्या पंधरा दिवसामध्ये माती काढून टाका, नाहीतर ह्या राजकारणामध्ये स्थानिक सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आम्ही राजकारणामध्ये उतरू, असं आमचं म्हणणं आहे.
अ, दादा, आपल्या नावापासून सुरुवात करा.
अ, माझं नाव सुहास पटवर्धन आणि मी इथलाच रहिवासी आहे. माझ्या जन्मापासून मी इथेच आहे आणि आता जी शिवाजी पार्कची जी परिस्थिती आहे, इतकी वाईट परिस्थिती शिवाजी पार्कची कधी मी पाहिली नव्हती. इथे प्रचंड प्रमाणात इथे दोन हजार एकवीसमध्ये जी नॉर्थ मॅनेजमेंटकडून माती टाकली घेतली, माती टाकली गेली, शेकडो ट्रक्स माती टाकली गेली आणि त्याचं पुढे ब्युटिफिकेशन वगैरे करायचं होतं, ते काही झालं नाही. आणि आता तीच माती उडून इथे सर्व प्रकारचे श्वसनाचे विकार लोकांना जडलेले आहेत. तर यासाठी याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्यासाठी आम्ही अनेक वेळा जी नॉर्थच्या मॅनेजमेंटला भेटलं, अनेक मिटिंग झाल्या, पण अजून त्याच्यावर काही प्रस्ताव आलेला नाही. सरते शेवटी आम्ही आता Maharashtra पोल्युशन कंट्रोल बोर्डाला आमचं निवेदन दिलेलं आहे आणि सदा सरवणकर यांच्या थ्रू आम्ही त्यांना अप्रोच झालो आहे. आणि गेल्या मार्च महिन्यामध्ये आम्ही एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटचे जे प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत प्रवीण दराडे, त्यांना आम्ही भेटलो होतो. तर आमच्याकडला सगळा कॉरेस्पॉन्डन्स त्यांनी Maharashtra पोल्युशन कंट्रोल बोर्डाला दिला. Maharashtra पोल्युशन कंट्रोल बोर्डाने इथे तिथे हवेचं ॲनालिसिस केलं आणि particulate matter two point five आणि पार्टिक्युलेट मॅटर टेन याचं बऱ्याच प्रमाणात इथे उल्लंघन झालं आहे, म्हणून त्यांनी कमिशनरना, म्युन्सिपल कमिशनरना एक डायरेक्टिव्ह दिला की ही माती पंधरा दिवसाच्या आत तुम्ही रिमूव्ह करा. ही वीस मार्चची गोष्ट आहे. आता ह्या गोष्टीला सहा महिने झाले तरीसुद्धा अजून ह्या ह्याच्यावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली गेली नाही. तर आता Maharashtra सरकारने ह्याच्यावर गांभीर्याने विचार करावा अशा आम्ही त्यांना हे केलेलं आहे, अपील केलेलं आहे.
एकूणच जसं की आपण सांगितलं, अनेक वर्षापासून किंवा अनेक आता सहा महिने झाले आपण पूर्वी अ, निवेदन देखील दिलं आहे, मात्र कोणी दखल घेतली जात नाही आहे. काय वाटतं या मागे नेमकं कारण काय असावं? कारण की जवळ अनेक राजकारणी लोक देखील राहतात, त्यांचा देखील इथं सहवास असतो.
तर याच्यामागे कारण म्हणजे याच्यामागे कारण म्हणजे असं की ब-, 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 ज-, जनतेची अजिबात किंमत नाही आहे लोकांना. शिवाजी पार्कला इतकी पॉप्युलेशन आहे आणि रोज हजारो लोक इथे चालायला येतात सकाळी संध्याकाळी आणि ते डस्ट इनहेल करतात.
चांगल्या हवेसाठी लोक येतात आणि हवेचे धुळीकण ते इनहेल करतात आणि अशाने काय झाले, असे इनहेल केलेले कण डायरेक्ट आपल्या लंगमध्ये जातात, फुफ्फुसात, आणि फुफ्फुसाची कार्यक्षमता त्याच्यामुळे कमी कमी होत जाते. आता माझे मित्र इथे आहेत वैभव रेगे, यांचे वडील गावाहून इथे आले गेल्या वर्षी झाले आणि इथे आल्यानंतर त्यांना सीओपीडी झाला. सीओपीडी म्हणजे क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज. हे सगळे फुफ्फुसातले सगळे जे ह्या असतात आपल्या नाही आपल्या श्वसन या श्वसनाच्या त्या त्या सगळ्या चोकोबुक होऊन जातात आणि त्याच्यामुळे ते गेले ह्याच्यात. अशा किती लोकांना आता त्या शिवाजी पार्क जिमखान्याने इथे गेल्या अनेक वर्षामध्ये म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्याला चांगले चांगले क्रिकेटर्स दिले. सुभाष गुप्ते होते, विजय मांजरेकर होते, अजित वाडेकर, रमाकांत देसाई, मनोहर हर्डीकर, सचिन तेंडुलकर. आता इथे मुलं खेळायला लागली तर त्यांना श्वसनाचे त्रास व्हायला लागतात. अशी आता परिस्थिती आहे शिवाजी पार्कची. तर सरकारने याच्यात लक्ष घालावं. आता
सर, एकूणच आपल्याला काय वाटतं, म्हणजे आपली काय मागणी असेल की या मैदानाच्या चांगलं करण्यासाठी नेमकं काय झालं पाहिजे?
मागणी आधी आहे, पहिल्यांदा टाकलेली लाल लाल माती ताबडतोब वॉर फुटिंगवर ती आधी रिमूव्ह केली पाहिजे आणि त्यानंतर ज्या इथे आम्ही पस्तीस रेन वॉटर हार्वेस्टिंग वेल केलेले आहेत, जी नॉर्थनीच केलेले आहेत मुंगेकरांच्या कन्सल्टेशनमध्ये, तर त्या रेन वॉटर हार्वेस्टिंग वेलला ॲडजस्ट करून त्यांनी ही स्प्रिंकलिंग फॅसिलिटी निर्माण करावी आणि आधी पहिल्यांदा लाल माती रिमूव्ह करून सँडी सॉईल लेअर जो ओरिजिनल आहे तिथपर्यंत जावं, ही आमची मागणी आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव रवींद्र अरुण मेणपूरकर, राहणारा शिवाजी पार्क. आम्ही आज जवळजवळ एक चार पाच वर्ष म्हणजे आम्ही सगळेजण ह्या विषयात आंदोलन करत आहोत. प्रशासन किंवा महानगरपालिकेला आपण आम्ही जागा करण्याचा प्रयत्न करत आहोत की आता पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आता पावसाचे दिवस पण जरा थोडे वाढले आहेत, त्यामुळे आता थोड्या दिवसांनी इकडे धुळीचं परत पाणी जे आहे ते मुर पाणी तर आता मुरतच नाही आहे इथे, त्याच्यामुळे आता थोड्या दिवसांनी परत उष्णतेमुळे पाणी सुकून जाऊन परत धूळ तयार होऊन परत सगळीकडे तयार होणार. महानगरपालिकेकडे गेले प्रत्येक वेळेला मिटिंग येतात, प्रत्येक वेळेला काहीतरी कमिटी आखली जातात, त्या त्याच्यानंतर त्याची बदली होऊन जाते. पण सामान्य माणसांना, इकडच्या नागरिकांना ह्याचं काही नाही, म्हणजे नागरिकांचं पडलंच नाही आहे महानगरपालिकेला. तुम्ही जर इकडे प्रत्येकाकडे बघितलं, आता पाऊस आहे म्हणून खिडक्या ओपन आहेत, नाहीतर या प्रत्येक जणांच्या खिडक्या बंद असतात. आज प्रत्येकाला त्रास होतोय, नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. आता कमीत कमी ज्यांनी माती टाकली त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर करा, ते पण नाही करत. प्रत्येक जण आपापला इथे येतो, त्याची बदली झाली की तो निघून जातो. तर आमचं मागणी आहे महानगरपालिकेला तात्काळ, आज आम्हाला तीन महिने झाले की माती काढतो, पावसाचे दिवस आहेत, तर कमीत कमी त्यांनी माती तरी जेवढी प्रमाणात माती काढू शकतात तेवढं ते करा. आता स्थानिक आमदार नगरचे आमचे स्थानिक आमदार सदा सरवणकर यांनी काही पुढाकार घेऊन आम्ही प्रयत्न करतायत, पण आमची मागणी आहे की महानगरपालिकेत तात्काळ याच्यावर कारवाई करा.
सो बेसिकली काय होतं आहे की इकडचे बाकीचे शिवाजी पार्कचे जे बाकीचे ब्युटिफिकेशन चालू आहेत, आर्टिफिशियल ब्युटिफिकेशन, नॅचरल लाईटिंग जे चालू आहेत, ते जे कामं आहेत ती पटापट होतात आहे. बट जे मेन हेल्थ कन्सर्न आहे शिवाजी पार्कचं, जे काही डस्ट पोल्युशन आहे आणि त्याच्यामुळे जे सगळ्या रहिवासींना त्रास होतो आहे, ती लोक ती जी गोष्ट आहे ती लोक परत लग- लगेच घेत नाहीत. मेन जे आहेत बाकीचे जे काही पैसे खायला मिळतात ती जी ब्युटिफिकेशन ती करतात, बट जी मेन करायची आहे त्याच्यावरती लक्ष नाही. हेच आम्हाला मेन इम्पॉर्टंट सांगायचं की बी एम सीला आणि जी नॉर्थ जी नॉर्थला आणि गव्हर्नमेंटला की जसं त्याच्यावरती लक्ष देतं तिकडे हेल्थचे पण लक्ष द्यायला पाहिजे.
एकूण सर, मग आपली मागणी काय असणार आहे?
मागणी म्हणजे इमिजिएट नेक्स्ट नेक्स्ट आठवड्यापर्यंत त्यांनी मागणी अ, त्यांनी हे केले पाहिजे, रेड सॉईल काढलं पाहिजे, कारण का पाऊस आहे, पावसामुळे धूळ उडत नाही, मुवमेंट पण शिवाजी पार्कची कमी असते, क्रिकेट जास्ती खेळलं जात नाही. इमिजिएटली नेक्स्ट आठवड्यामध्ये काढलं जाणार, नाही तर परत आचारसंहिता लागल्यामुळे परत ते पुढे ढकललं जाणार.